नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती घंटाजी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसंदर आहे चार हजार एकशे पन्नास, जास्तीत चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. त्यानंतर उमरखेड आवक शंभर क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सर्वसंदर आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे रुपये क्विंटल. त्यानंतर उमरखेड डांकी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे रुपये क्विंटल. त्यानंतर भंडारा आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर रुपये क्विंटल. राजुरा आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंच्याण्णव, सरसंद्र चार हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर काटोल आवक एकशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत चार हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक चारशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.